नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खरंच तुम्हाला यूट्यूबवरून पैसे जर कमवायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला मी ज्या काही गोष्टी सांगत आहे मित्रांनो त्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचंच आहे. मित्रांनो, यूट्यूबवरती जर सक्सेस व्हायचं असेल, यूट्यूबवरून जर पैसा जर कमवायचा असेल किंवा तुम्हाला यूट्यूबवरून पॉप्युलॅरिटी जर मिळवायची असेल तर तुम्हाला काही गोष्टी ध्यानात घेणं गरजेचं आहे. त्या गोष्टीच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, नवीन यूट्यूबर यूट्यूब चॅनल क्रिएट केल्याच्यानंतर कसे हे व्हिडिओ टाकत असतात, कधी या टॉपिकवरती टाकत असतात, कधी त्या टॉपिकवरती टाकत असतात, तर परवा तिसऱ्याच टॉपिकवरती व्हिडिओ हे अपलोड करत असतात. तर तसं न करता चॅनल बनवण्या अगोदरच विचार करायचा आहे की तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे. तो टॉपिक चॅनल बनवण्या अगोदरच तुमच्या मनामध्ये फिट करून ठेवायचा आहे की या टॉपिकवरती आपल्याला 100 व्हिडिओ हे बनवणंच पाहिजे, असं फिट करून ठेवायचं आहे आणि तेच कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे आणि त्या कॅटेगरी वाईज तुम्हाला व्हिडिओ हे अपलोड करायचे आहेत. आता तुम्ही एकाच टॉपिकवरती व्हिडिओ अपलोड करण्याचे काय फायदे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तुम्ही एकाच जर टॉपिकवरती व्हिडिओ बनवला तर मित्रांनो जे तुमचे ऑडियन्स असतात ते ऑडियन्स ट्रस्ट करतात तुमच्यावरती की हाँ भाई इनके पास से ही हमें वो व्हिडिओज मिलेगी जो हमको चाहिए. म्हणजे तुमच्या ऑडियन्सला जे व्हिडिओ पाहिजे तेच व्हिडिओ तुमच्यामार्फत भेटत असतात, त्यामुळे ते ऑडियन्स कंटिन्यू तुमच्या चॅनलशी कनेक्ट राहतात आणि तुम्ही जे व्हिडिओ अपलोड करत असतात ते व्हिडिओ रेग्युलरली पाहत असतात. आपले ऑडियन्स रेग्युलरली व्हिडिओ पाहतात म्हणजे तुमच्या चॅनलचं रीच वाढतं, तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढतात, तुमच्या चॅनलचे वॉच टाईम हॉर्स वाढतात. त्यासोबतच मित्रांनो तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि मॉनिटाईज झाल्याच्यानंतर तुमची चॅनलची अर्निंग हे वाढत राहते मित्रांनो. आता तुम्ही जर वेगवेगळे जर टॉपिक सिलेक्ट करत असाल, कधी तुम्ही या टॉपिकवरती कधी त्या टॉपिकवरती जर व्हिडिओ टाकत असाल तर जे आपले ऑडियन्स आहे मित्रांनो, आपला जो बेस आहे तो बेस हल्ल्याच्या नंतर आपले ऑडियन्स म्हणतात मित्रांनो की हा कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहे, कधी हा टॉपिक कधी तो टॉपिक. तर त्यामुळे आपले जे ऑडियन्स असतात मित्रांनो आपल्या चॅनलशी कनेक्ट राहत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही एकच टॉपिक चूज करायचा आहे आणि त्याच टॉपिकवरती कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करायचं आहे. हे फक्त एक महिना करून पहा मित्रांनो, तुम्ही तुमचं चॅनल हे लगेच ग्रोविंगला लागणार आहे. तुमचं चॅनल एक वर्षाच्या आत मॉनिटाईजसुद्धा होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.